नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी नवीन पाच महिने मुदतवाढ देण्यात आली होती. आधी सहा महिने देण्यात आले होते, नंतर एक पाच महिने एक्सटेंड करण्यात आले होते. पाच महिने मुदतवाढ केल्यानंतर अर्ज प्रक्रिया काय असेल आणि कोणतं प्रतिज्ञा प्रतिज्ञापत्र लिहून द्यायचं आहे, नियम काय असेल, हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. अर्ज कुठून डाउनलोड करायचं तेही मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक्सप्लेन करून देणार आहेत. मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी नवीन पाच महिने मुदतवाढ पाच महिन्याची मुदतवाढ देण्यात आली होती. पाच महिन्यासाठी नवीन अर्ज कसे करायचं, नियम व अटी काय देण्यात आले, हे सविस्तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी किंवा कुठल्याही भरतीची अपडेट हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण या पाच महिन्याची मुदतवाढ देण्यात आलेलं अर्ज प्रक्रिया काय असेल आणि नियम व अटी काय असेल ते आपल्याला बघायचं आहे. तर बघा, हे अर्ज असेल विनंती अर्ज. आता आपल्याला पाच महिन्याची मुदत वाढ देण्यात आले तर विनंती अर्ज आहेत. विनंती अर्ज कसे आपल्याला फिलअप करायचं आणि हे अर्ज कुठून डाउनलोड करायचं तेही मी तुम्हाला शेवटी एक्सप्लेन करून देणार आहे. स्थापनेचे नाव द्यायचं, तुम्ही ज्या ठिकाणी काम करताय त्या स्थापनेचं नाव या ठिकाणी तुम्हाला पूर्ण फिलअप करायचं आहे. नंतर स्थापनेचा पत्ता, आता ज्या ठिकाणी आपण ज्या गावामध्ये असेल, ज्या शहरी भागामध्ये असेल किंवा महानगरपालिका असेल असेल ज्या ठिकाणी आपण काम करतोय त्यांचं पत्ता या ठिकाणी आपल्याला भरायचं आहे. आता प्रतिसुद्धा आपल्याला भरायचं आहे, कोणतं डिपार्टमेंट आहे आपलं प्रती. आता सपोज फॉर एक्झाम्पल जिल्हा परिषद असेल तर जिल्हा परिषद जिल्हा परिषद धुळे असं तुम्ही तुमच्या जिल्ह्यानुसार हे फॉर्म प्रती भरू शकतात. नंतर आपल्याला पुढे असेल अर्जदार. बघा, व्हिडिओ जास्त लाँग होणार आहे तर व्हिडिओला स्किप करू नका, कारण पूर्ण आपल्याला नियमसुद्धा बघायचं आहे. हे नियम फॉलो केले तेव्हाच तुम्हाला त्या ठिकाणी पाच महिने एक्सटेंड केलं जाणार आहे. अर्जदारांचं नाव, नोंदणी क्रमांक. आता नोंदणी क्रमांक कोणता असेल, महास्वयंवरती आपण नोंदणी केलेली होती, ते ॲप्लिकेशन आपल्याला त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर मिळालं होतं, ते नंबर तुम्ही या ठिकाणी नोंदणी क्रमांक फिलअप करायचा आहे. विषय बघा, C M K P Y योजनेअंतर्गत पाच महिने प्रशिक्षण कालावधी वाढवण्याबाबत हे अर्ज आहे. संदर्भ, कार्यालय अधिकारी महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग यांच्याकडील शासन क्रमांक दोन हजार चोवीस एकशे अठरा प्रशासन दोन दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस असं या ठिकाणी देण्यात आले. तर बघा, महोदय, उपरोक्त विषयान्वये आपणास विनंती करण्यात येते की C M Y K P वायच्या प्रशिक्षण योजनेअंतर्गत आपल्याकडून आमच्या स्थापनेमध्ये नाम आहे. तर बघा, या ठिकाणी तुमचं नाव असेल, प्रशिक्षणार्थी म्हणून सहा महिन्याकरिता नियुक्ती देण्यात आली होती.
परंतु त्या प्रशिक्षणाचा कार्यकाळ संपुष्टात आल्यानंतर कार्यमुक्त करण्यात आले होते. परंतु वरील संदर्भानुसार सदर स्थापनेत पुन्हा पाच महिने मुदतवाढ देण्यात आली आहे. तरी या शासन निर्णयानुसार आपण पुन्हा नि नियुक्ती देण्यात यावी व रुजू आदेश मंजूर करण्यात याव्या असे नम्र विनंती. आपला विश्वास आपल्या या ठिकाणी काय करायचं आहे, आपली सिग्नेचर करायचं, नाव लिहायचं आणि सिग्नेचर करून द्यायचे. या पद्धतीने तुम्हाला असे विनंती अर्ज फिलअप केल्यानंतर आपल्याला आता नियम अटी काय देण्यात आले ते आपण बघू. तर बघा, या ठिकाणी अकरा मार्च जी आर मागच्या वेळेस पण पाहिलं होतं आपण. नंतर आपल्याला आणखी जी आर आपल्याला जेव्हा जी आर जनरेट करण्यात आलं होतं, जेव्हा आपल्याला जी आर काढण्यात आलं होतं, तेही नियम आपल्याला बघायचा आणि कोणतं प्रतिज्ञापत्र आपल्याला त्या ठिकाणी द्यावं द्यावं लागेल. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी अकरा महिने करणे व इतर अनुषंगिक सूचना देण्याबाबत हे जी आर आहेत. आता शासन पूरक पत्र आहे ते या ठिकाणी बघा. शासन पूरक पत्र काय आहे? मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी अकरा महिने करणे व इतर अनुषंगिक सूचना देण्याबाबत संदर्भ दिन दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक एक नंतर पुढील उपपरिच्छेद समाविष्ट करण्यात येत आहे. सदर सदर प्रशिक्षण कालावधीमध्ये यापुढे वाढ करण्यात येणार नाही. दुसरा मुद्दा आहे, या योजनेअंतर्गत स्थापना उद्योग उद्योग महामंडळामार्फत विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना संबंधित क्षेत्रातील प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षण देण्यात येत आहे. तथापि सदर प्रशिक्षणा अति प्रशिक्षणार्थी संबंधित स्थापनेत कायमस्वरूपी नोकरीचा हक्क राहणार नाही, असेही अकरा मार्च दोन हजार पंचवीसला हा जी आर करण्यात आला होता. आणि दहा मार्च दोन हजार पंचवीसला जे जी आर करण्यात आला होता तोही आपण सविस्तर पाहिलं होतं. शासन निर्णय आपण बघू या ठिकाणी. मुख्यमंत्री व कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षणाचा कालावधी अकरा महिने करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत सद्यस्थिती जे उमेदवार कार्यप्रशिक्षण घेत आहेत त्यांच्या कार्यप्रशिक्षण कालावधी ते रुजू झाल्याच्या दिनांकापासून अकरा महिने असा असेल. तसेच ज्या उमेदवारांना सहा महिन्याच्या प्रशिक्षण कालावधी यापूर्वी पूर्ण झाला आहे अशा उमेदवारांना पुढील पाच महिन्याच्या प्रशिक्षणासाठी संबंधित स्थापनेत रुजू होता येईल. सदर उमेदवारांना संबंधित स्थापनेत पुन्हा रुजू झाल्याच्या दिनांकापासून पाच महिन्याच्या कालावधीसाठी कार्यप्रशिक्षण अनुदेय असेल. सदर स्थापनेत नवीन प्रशिक्षणार्थी रुजू झाल्याने पूर्वीच्या प्रशिक्षणार्थींसाठी संबंधित स्थापनेत जागा उपलब्ध नसल्याने संबंधित सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांनी सदर प्रशिक्षणार्थ्यास इतर स्थापनेत उर्वरित पाच महिन्याच्या कालावधीसाठी कार्यप्रशिक्षण संधी उपलब्ध करून द्यावी. तसेच अशा प्रशिक्षणार्थ्यास इतर स्थापनेत कार्यप्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यात कोणत्याही प्रकारची अडचण कोणत्याही प्रकारची अडचण उद्भवल्यास सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांनी आपल्या स्तरावर निर्णय घ्यावा असं या ठिकाणी म्हटलं आहे.
तर बघा या ठिकाणी आपल्याला कोणकोणते आपलं हे प्रतिज्ञापत्र कुठून आपल्याला भरायचं आहे, तर बघा या ठिकाणी आपल्याला तेही बघायचं मुद्दा. व्हिडिओला स्किप करू नका. प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्य प्रशिक्षणासाठी यापूर्वी राज यापूर्वी रुजू झालेल्या व यापूर्वी यापुढे नव्याने रुजू होणाऱ्या उमेदवारांनी तो संबंधित स्थापनेत तसेच सदर स्थापनेशी संबंधित इतर स्थापना कार्यालयात यापूर्वी कधीही कायम तात्पुरता स्वरूपात कार्य कार्यरत नसल्याबाबत तसेच कुठलाही हितासंबंध नसल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र रुजू होतेवेळी संबंधित स्थापनेत सादर करणे अनिवार्य असेल. हा मुद्दा आहे बघा इम्पॉर्टंट. या मुद्द्यात असं म्हटलं आहे की आपल्याला प्रतिज्ञा आता जर आपल्याला पाच महिने एक्सटेंड करून करण्यात आले त्याच्यासाठी आपल्याला एक त्या ठिकाणी प्रतिज्ञापत्र दि लिहून द्यावं लागेल. कुठल्याही हित संबंध नसल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र रुजू होतेवेळी संबंधित स्थापनेत सादर करणे अनिवार्य असेल. तर संबंधित स्थापने ही कार्यप्रशिक्षणासाठी रुजू होणाऱ्या उमेदवारास यापूर्वी सदर स्थापनेत अथवा सदर स्थापनेशी संबंधित इतर स्थापना कार्यालयात कायम तात्पुरता स्वरूपात कार्यरत नसल्याने प्रतिज्ञापत्र सादर करणे अनिवार्य असेल. सदर दोन्ही प्रमाणपत्र संबंधित स्थापनेने उमेदवार रुजू झाल्याच्या दिनांकापासून पंधरा दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्याकडे सादर करणे अनिवार्य राहील. सदर प्रतिज्ञापत्राचा नमुना आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता हे निश्चित करून संबंधित स्थापना उमेदवारां यांना उपलब्ध करून देतील. तर बघा हे प्रतिज्ञापत्र आहे ते संबंधित कौशल्य विभागही उपलब्ध करून देणार आहेत हे प्रतिज्ञापत्र नमुना आणि कोणत्या पद्धतीने आहे तेच त्या पद्धतीने आपल्याला ते आपल्याला प्रतिज्ञापत्र तयार करायचं आहे. संबंधित स्थापनेत त्यांच्याकडील उमेदवारांना प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाल्यानंतर सदर प्रशिक्षणार्थ्यास रोजगार मिळवून देण्याबाबत मार्गदर्शन करावे व त्यांच्या नियमित अहवाल संबंधित सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांना सादर करावा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. प्रत्येक आपल्या जे मित्र असेल, प्रशिक्षण घेत असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती प त्यांच्यापर्यंत पोचायला पाहिजे. कारण जे प्रतिज्ञापत्र आहे नमुना कोण त्या ठिकाणी जनरेट करणार आहेत आणि विनंती अर्ज कुठून डाउनलोड करायचं, तर विनंती अर्ज डाउनलोड करण्यासाठी आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं, त्या ठिकाणी पी डी एफ दिले असेल त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करून तुम्ही विनंती अर्ज डाउनलोड करू शकता. या पद्धतीने तुम्हाला वेळोवेळी मी या चॅनलवरती अपडेट देत असतो. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. वेळोवेळी तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन येत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.